अमरावती शहरातील व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत व्यस्त असणाऱ्या जवाहर गेट ते सरोज चौक या परिसरात असणाऱ्या वल्लभ भुवन या तीन मजली प्रतिष्ठानाला अचानक सायंकाळी दिनांक 31 जानेवारी रोजी भीषण आग लागली. या आगीची माहिती होताच अमरावती महानगरपालिकेचे अग्निशमन दल व सिटी कोतवाली पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सतत व्यस्त असणाऱ्या परिसरातील नागरिकांची वर्दळ कमी करून या ठिकाणी अग्निशमन वाहनांना तात्काळ दाखल करण्यात आले. लागलेली भीषण आग आटोक्यात आणण्यासाठी तात्काळ प्रयत्न सुरू करण्यात आले. विशेष म्हणजे या बिल्डिंगमध्ये असलेल्या नागरिकांना तात्काळ सुखरूप बाहेर काढण्यात आले. पुढे कुठली अनुचित घटना होऊ नये म्हणून विद्युत वितरण कंपनीचा विद्युत पुरवठाही खंडित करण्यात आला. सरोज चौकातील नावेल्टी स्टोअर समोर असणाऱ्या वल्लभ भवन प्रतिष्ठानाला हे अचानक आग लागली. आगीचे कारण मात्र अनिश्चित असले तरी अग्निशमन दल व पोलीस प्रशासन या आग आटोक्यात आणण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे. adhyayan samachar live, Amravati.